फक्त 10 रुपयामध्ये आज आपण बनवणार आहोत 2 महिने लागणारा शॅम्पू, तेही कोणत्याही केमिकल शिवाय 100% नॅचरल हा शॅम्पू आहे. याला बनवायला खूपच सोपी अशी पद्धत आहे. 5 ते 10 मिनिटात हा शॅम्पू बनवून तयार होतो. आणि तुम्हाला जर लांब सडक, काळेभोर, दाट, स्मूथ अँड सिल्की केस हवे असतील तर हा शॅम्पू तुम्ही नक्की बनवा. चमत्कारी तुम्हाला याचे फायदे मिळतील. पूर्ण डॅन्ड्रफ असा जादूसारखा गायब होतो, केस 10 पटीने वाढायला लागतात, पहिल्याच वेळेस स्मूथ अँड सिल्की केस तुम्हाला जाणवतील. असे अजून भरपूर फायदे आहेत आणि माझा स्वतःचा अनुभव आहे. माझी आई देखील हा शॅम्पू वापरते. आणि हा शॅम्पू बनवताना कोणत्या गोष्टीची काळजी घ्यायची, कुठे ठेवायचा, कसा वापरायचा, सर्व डिटेल्समध्ये आपण माहिती बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, डिटेलमध्ये फॉलो करा, 100% रिझल्ट मिळेल. आणि आवडल्यास मित्रपरिवारासोबत शेअर करायला विसरू नका. चला तर मग यासाठी आपल्याला काय काय लागणार आहे ते बघूयात. तर इथे आपल्याला लागणार आहे आवळा. आवळा बघा, इथे 2 रुपयाचा देखील मी आवळा घेतलेला नाही, कारण की 10 रुपयाला असा भरपूर वाळलेला आवळा मला किराणा मालाच्या दुकानामध्ये मिळाला होता. तुम्ही कुठेही याला खरेदी करू शकता, सहज मिळतो. आणि फ्रेश आवळा जरी तुमच्याकडे असेल तो जरी तुम्ही वापरला तरी चालेल. तर बघा, आवळा मी असा घेतला आणि त्यामध्ये 1 ग्लास पाणी टाकून रात्रभर याला भिजत घातलेला आहे. तर आता तुमच्याकडे जर जास्त वेळ नसेल, लक्षात नसेल तर 4-5 तास जरी याला भिजत घातलं तरी चालेल. मी रात्री यामध्ये 1 ग्लास पाणी घालून असं बाजूला याला ठेवलं होतं. सकाळी हा आवळा छान सॉफ्ट होतो. याला थोडंसं मी हाताने बारीक केलेलं आहे आणि 1 ग्लासच पाणी यामध्ये आपल्याला घालायचं आहे. त्यानंतर बघा, आपल्याला लागणार आहे शिकाकाई, जी की कोणत्याही किराणा मालाच्या दुकानामध्ये स्वस्तात मिळते. आणि ही शिकाकाई देखील 2 ते 3 रुपयापेक्षा जास्त काही आपल्याला इथे लागत नाही, भरपूर अशी येते 10-15 रुपयाची. इथे काही आपल्याला असं मोजमाप घ्यायची गरज नाही, ढोबळमानाने तुम्ही कमी जास्त याला घेऊ शकता. त्यानंतर 1 ग्लास पाणी घ्यायचं आणि यामध्ये पाणी टाकून रात्रभर याला देखील मी असंच भिजत घातलेलं होतं. जसं की सुरुवातीला आवळ्याच्या वेळेस म्हणलं की 4 तास जरी भिजत घातलं तरी काहीच हरकत नाही, पण रात्री या गोष्टी भिजवल्या की सकाळी आपण सहज शॅम्पू तयार करू शकतो. आणि हा आपल्याला काही रोज तयार करायचा नाही, एकदा करायचा, 2 महिन्यांपर्यंत आपण याला बिनधास्त वापरू शकतो. आणि त्यानंतर आपल्याला इथे लागणार आहे रिठा. तर बघा, असे मी काही रिठा घेतलेले आहेत आणि त्यानंतर काय करायचं आपल्याला याला फोडायचं आहे. तर याला फोडून आतमधली बी जी आहे ती तुम्ही काढू शकता किंवा तशीच जरी ठेवली तरी चालेल. आणि इथे आपण याला फोडूनच वापरायचा आहे. आणि या सर्व गोष्टी अगोदर तुम्ही स्वच्छ पाण्याने एकदा धुवून घ्या, कारण की त्यावरती धूळ असते, भरपूर दिवस ते दुकानामध्ये पडून असतात, त्यामुळे स्वच्छ पाण्याने धुवून त्यानंतर याला भिजत घाला. रिठा देखील आपल्याला किराणा मालाच्या दुकानात सहज स्वस्तात मिळते आणि हे आवळा, रिठा आणि शिकाकाई मी एकाच किराणा मालाच्या दुकानातून अगदी स्वस्तात घेतलेला आहे. आणि इथे आपण फक्त 2-2 रुपये एवढ्या किमतीचे या सर्व गोष्टी वापरलेल्या आहेत, कारण की मी 10-10 रुपयाच्या या गोष्टी घेतल्या होत्या, भरपूर अशा आलेल्या आहेत ज्या की मी अगदी पुढचे 6-7 महिन्यांपर्यंत वापरू शकते. तर याला देखील मी रात्री असं भिजत घातलं होतं. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. आता यानंतर आपल्याला या सर्व गोष्टी अशा एकत्र करायच्या आहेत. यामध्ये आपण 3 गोष्टी टाकलेल्या आहेत आणि 3 ग्लास पाणी टाकलेलं आहे, कारण की प्रत्येक गोष्ट भिजवायला आपण 1 ग्लास पाणी टाकलं होतं. त्यानंतर आपल्याला यामध्ये अजून 1 ग्लास पाणी टाकायचं आहे.
तुमच्याकडे जर लोखंडी भांडं असेल तर अजूनच चांगलं, माझ्याकडे नाही म्हणून मी या भांड्यामध्ये याला बनवत आहे. लोखंडी कढाई असेल, कोणतं इतर भांडं तर त्यामध्ये बनवा, अजूनच जास्त फायदे मिळतात. आणि याला आपल्याला गॅसवरती ठेवून छान उकळून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी कमी होईपर्यंत उकळायचं आहे. आता 2 2 2 रुपयाच्या आपण या गोष्टी वापरल्या, पण बाकीचे जे शिल्लक राहिलेली आपली रक्कम आहे 10 रुपयातली म्हणू शकता, ती आपण गॅस खर्चासाठी वापरलेली आहे. बाकी यामध्ये अजून आपला कोणताच खर्च होणार नाही. पण ही प्रोसेस खूप महत्त्वाची आहे. बरेच जण शिकाकाईचा शाम्पू घरी बनवतात, पण योग्य पद्धतीने न बनवल्यामुळे त्याचा रिझल्ट देखील येत नाही. तर बघू शकता याला मी जास्त नाही, एक 5 ते 7 मिनिट असं छान उकळून घेतलेलं आहे मीडियम गॅसवरती. आणि थोडंसं पाणी कमी झालं की आता आपण गॅस बंद करणार आहोत. आता गॅसवरून मी भांडं खाली घेतलेलं आहे आणि आता सर्वात महत्त्वाची प्रोसेस आपल्याला यामध्ये करायची आहे. भरपूर कॉमेंट्स येत होत्या की तुम्ही तेल बनवून दाखवलं केसांसंबंधित समस्या दूर करण्यासाठी घरगुती तेल, पण शाम्पू बनवा, तर हा शाम्पू बेस्ट आहे, एकदा नक्की बनवा. केसांसंबंधित समस्या घालवण्यासाठी घरगुती तेल कसं बनवायचं अजून तो व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर चॅनलवरती आहे, तुम्ही बघू शकता. खूप छान बेस्ट रिझल्ट येतात. कॉमेंट्स देखील तुमच्या भरपूर आलेल्या आहेत की तुम्हाला छान त्याचा रिझल्ट मिळाला. आणि आता बघा हे मी मोठ्या भांड्यात काढून घेतलेलं आहे, कारण की यामध्ये आपण टाकलेल्या गोष्टी छान भिजवून घेतलेल्या आहेत, छान उकडून घेतलेल्या आहेत म्हणू शकता. तर आता आपल्याला याला हाताने असं कुस्करून बारीक करायचं आहे. अगदी यामध्ये जास्त नाही, पण ज्या शिकाकाई आहे त्याच्या शेंगा ज्या असतात ना त्या एवढ्या काही जास्त बारीक होत नाहीत, पण रिठा जे आहे ते पूर्णपणे असं बारीक मॅश आपल्याला करायचा आहे. अगदी पूर्ण त्याचा चोथा आपण बाजूला करणार आहोत. आणि रिठामध्येच खास जो फेस होतो ते गुणधर्म असतात, तर रिठा टाकल्याने असा छान फेस होतो. यानंतर तुम्हाला वेगळा असा शाम्पू यामध्ये घालायची गरज पडणार नाही. आणि आता बघा किती छान फेस होत आहे. जसं तुम्ही मार्केटमधून एखादा शाम्पू घेता आणि वापरता तसाच फेस होतो, पण त्यामध्ये भरपूर असे केमिकल ॲड केले जातात जेणेकरून त्यात फेस तयार होतो. आणि यामध्ये तुम्ही बघू शकता अगदी नॅचरली असा फेस तयार होत आहे, खूप इफेक्टिव्ह आहे. आणि बघू शकता बनवायची प्रोसेस देखील खूप सोपी आहे. तर याला छान असं कुस्करून दाबून आपण सर्व गोष्टी अशा मॅश बारीक करून घ्यायच्या आहेत. आणि त्यानंतर कसं पूर्ण आपल्याला जो यामधील अर्क आहे तो देखील मिळतो. तुमच्या जर केसांमध्ये कोंडा आहे, डॅन्ड्रफ आहे, तर त्यामुळे तुमची केस गळती होऊ शकते, खाज सुटल्यासारखी होते, इतर समस्या होतात. आणि यामध्ये टाकलेला जो आपण आवळा आहे ना त्यामुळे तुमच्या त्या सर्व समस्या दूर होतात. खूपच इफेक्टिव्ह असा याचा रिझल्ट आहे. त्यानंतर बघा याला मी असं अजून छान बारीक करून घेतलेला आहे, कारण की यामध्ये रिठा आणि थोडासा आवळा असा मऊ होता, तर त्याला देखील मी एक एक पकडून थोडंसं बोटाने असं मॅश करून घेतलेला आहे. आणि हो, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत राहते. आणि आता आपण याला असं गाळून घेणार आहोत. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे हा शाम्पू बनवण्यासाठी आपल्याला गोड पाणी वापरायचं आहे, म्हणजे प्यायचं पाणी तुम्ही वापरू शकता. जे खारं पाणी असतं, क्षारयुक्त पाणी असतं ते आपल्याला वापरायचं नाही. आणि बऱ्याच जणांना तर केस देखील क्षारयुक्त पाण्याने धुतले की केसांसंबंधित समस्या दिसून येतात, तर ते आपल्या केसांसाठी चांगलं नसतं. त्यामुळे इथे आपल्याला जे प्यायचं पाणी आहे ते इथे वापरायचं आहे. आणि याला नंतर बघा आपण अशा प्रकारे बारीक पूर्ण जे पल्प तयार झाला होता यामध्ये त्याला असं दाबून पूर्णपणे यामधील जो शाम्पू आहे, पाणी आहे ते काढून टाकलेलं आहे. आता आपण याला स्टोअर कसं करायचं बघूयात. एखाद्या बॉटलमध्ये, बंद झाकणाच्या स्वच्छ बॉटलमध्ये याला भरायचं आहे. आणि बघू शकता अगदी 10 रुपये एवढाच आपल्याला या शाम्पू बनवण्यासाठी खर्च आलेला आहे. आणि 1 लिटरची जी बॉटल आहे पाण्याची ती पूर्ण या शॅम्पूने भरणार आहे. आणि आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे हा शाम्पू कसा वापरायचा, कारण की बरेच जण शाम्पू वापरताना खूप मोठी चूक करतात की थोडासा हातावरती घेऊन लगेचच केसांवरती लावतात. आणि हा शाम्पू देखील खूप हेवी आहे. तसं बघायला गेलं तर आपण नॅचरल याला बनवलेला आहे, पण याला थोडंसं डायल्यूट करून आपल्याला वापरावं लागेल. हा शाम्पू तुम्ही घरामध्ये कुठेही ही बॉटल जरी ठेवली तरी खराब होणार नाही. आणि त्याचसोबत याला वापरण्याची पद्धत बघा, जी की खूप महत्त्वाचं आहे. जे आपल्या आंघोळीचा मग असतो त्यामध्ये जेवढा तुम्हाला शाम्पू लागतो केसांनुसार तेवढा शाम्पू घ्यायचा आणि तेवढंच पाणी यामध्ये टाकायचं आणि त्यानंतर याने केस धुवायचे. खूप छान फेस होतो. आणि जर खूप तुम्ही तेल लावलेलं आहे केसांना आणि तेल काढायचं आहे तर तुम्ही यामध्ये तुमचा जो सॉफ्ट एखादा शाम्पू आहे तो थोडासा ॲड करून वापरू शकता. पण जर तुम्ही तेल कमी लावत असाल किंवा तेल लावत नसाल तर तुमच्या केसांना दुसरा इतर कोणता शाम्पू वापरायची गरजच पडणार नाही. मी तर यामध्ये अजिबात दुसरा शाम्पू ॲड करत नाही. बघू शकता किती छान फेस झालेला आहे, खूप छान केस स्वच्छ होतात, छान सुगंधही येतो. आणि हो, व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.